महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे nirbhid SHODH live channel आणि दाबा बेल आयकन.
नागरिकांच्या जीवाची पर्वा न करता उरण भेंडखळ येथे HP petrol पंपाच्या मागे मोकळ्या जागेत गॅस टँकरमधून नोझल व मशीनद्वारे सिलेंडरमध्ये गॅस भरण्याचा प्रकार समोर आलाय. पत्रकारांच्या सतर्कतेने या जीवघेणे रॅकेटवर कारवाई झाली आहे. अशाच प्रकारे पनवेल येथे गॅस चोरी करताना स्फोट झाला होता. यावेळी आरोपीच गंभीर जखमी झाले होते. असाच प्रकार उरणमध्ये सुद्धा गॅस तस्करी करताना झाला असता तर बाजूला असलेल्या HP petrol pump तसेच या ठिकाणी वेअरहाऊस सुद्धा आहेत. पनवेलपेक्षा मोठा अपघात उरणमध्ये झाला असता. घटना अशी की सेवा लक्ष टाइम्स यांना सूत्रांकडून माहिती मिळाली असता 23 नोव्हेंबर 2024 रोजी रात्रीच्या 3 वाजता भेंडखळ येथे आले. यावेळी उरण bhendkhal HP petrol पंपाच्या मागे मोकळ्या जागेत गॅस टँकरला नोझल व मशीनद्वारे गॅस घेऊन बाजूला उभी असलेल्या बलेरो पिकअपमध्ये असलेल्या रिकाम्या सिलेंडरमध्ये भरत असल्याचे दिसले. पत्रकार यांना पाहून 5 ते 6 व्यक्ती सर्व साहित्य व वाहने सोडून फरार झाले. या घटनेची माहिती पत्रकार यांनी तात्काळ पोलिसांना दिली व उरण पोलीस घटनास्थळी हजर झाले. नागरिकांच्या जीवाची पर्वा न करता अवैधरित्या या गॅस सिलेंडरची विक्री करण्यासाठी बिनापरवाना गॅस टँकरमधून व्यावसायिक सिलेंडरमध्ये गॅस भरणाऱ्या आरोपी विरोधात उरण पोलीस ठाणेमध्ये गुन्हा दाखल झालेला आहे. तसेच गॅस टँकर क्रमांक MH 48 AY 4885, Bolero pickup क्रमांक MH 43 BB 1261, Bolero पिकअपमध्ये असलेले 38 रिकामे व्यावसायिक सिलेंडर व मोकळ्या जागेत 11 सिलेंडर, त्यामध्ये 9 गॅसने भरलेले व त्या ठिकाणी उभी असलेली ॲक्टिवा क्रमांक MH 43 AG 7523 व नोझल पाईप व मशीन हा सर्व मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. यापुढील तपास उरण पोलीस करीत आहेत. निर्भीड शोधसाठी सुयोग गायकवाड, उरण.
महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे nirbhid SHODH live channel आणि दाबा बेल आयकन.